उमरेड ते मांढळ या मार्गावरील बससेवेच्या अनियमिततेबाबत नागरिकांच्या तक्रारी गेल्या अनेक दिवसांपासून येत होत्या. काल 5 वाजून 30 मिनिटांनी सुटणारी बस 7 वाजेपर्यंतही आगारातून न सुटल्याची तक्रार नागरिकांनी केली असता याबाबत उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार श्री संजय मेश्राम यांनी तात्काळ दखल घेत उमरेड आगाराला भेट दिली. त्यांनी आगार प्रमुखांसोबत सविस्तर चर्चा करून या समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. आमदार संजय मेश्राम यांनी अधिकाऱ्यांना बससेवा वेळेत सुरू ठेवण्याचे व प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची खबरदारी घेण्याचे आदेश दिले.
आता किती वाजले? बोलवा त्या मॅडमला, बोलवा इकडे.
एक तास उशिरा. आणि विद्यार्थ्याची काही किंमतच नाही आहे.
या मॅडम, मी आहे इथं. तुमची मशीन नाही म्हणून हे लोक इथं थांबून राहणार का? 5:30ची बस 7:30 पर्यंत निघाली नाही. यांनी फोन केला, बरं झालं मी इथं होतो.
काय प्रकरण घडलं?
जॉब करतो.
सगळ्या कुठे जॉब करता?
स्वतःची.
कुठे? किती वाजताची बस राहते?
5:30ची बस असते.
एवढ्या कंप्लेंट्स येत आहे तुमच्या की विचारू नका. आणि तुम्हाला काही कॉग्निजन्स घेत नाही की एक 5:30ची बस 7 वाजता तुम्ही सोडता आणि कशा करता? तुम्ही मॅनेजर आहात ना, तुम्ही ऑर्गनाईज करायला पाहिजे सेकंड तिकिटिंग मशीन.
आम्ही फोन केलेला तुम्हाला, बस लागली नाही म्हणून आमच्या तोंडावर दार बंद केला आणि म्हटलं तुम्हाला ज्याने जायचं त्याने जा, बसमध्ये जागा नाही.
केला तर म्हटलं केला मॅडम म्हणे अर्ध्या तासात एक तासात लागून जाईल म्हणे, पण ती बस काही लागली.
कोणती बस किती वाजता निघते आणि किती वाजता निघाली याचा लॉग मला पाहिजे. आणि माझी दुश्मनी नाही आहे तुमच्याशी, पण हे लोक जे आहेत त्यांना त्रास होत आहे तर naturally they will come to me ना. ते माझ्याकडेच येणार आहे ना, कोणाकडे जाणार आहे? तुम्ही एन्शुअर करा की यांचा या पॅसेंजर्सना काही त्रास नाही. आज मुख्यमंत्री येत आहेत, उद्याच मी घेतो त्यांच्यासोबत हा इश्यू आणि मग तुम्हाला सांगतो. चार्जिंग EV जे आहे ते चार्जिंग स्टेशन तुम्हाला लवकर हवं आहे, तुम्हाला कधी हवं आहे सांगा मला, मी तुम्हाला करून देतो. पण आपल्या याच्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये लोकांना त्रास होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या. लवकर बसेस इथं उपलब्ध करून देतो, यांना त्रास होऊ नये याची तुम्ही काळजी घ्या.
त्या बसची जी समस्या होती ती साहेबांनी दूर केलेली आहे, त्यांच्याबद्दल thank you.
धन्यवाद धन्यवाद सर.